जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याचे शिरा.
त्यासाठी लागणारं साहित्य हे एक वाटी मक्याचं पीठ आहे. ह्याला ह्या कढईमध्ये घालून घेऊया. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मक्याचं पीठ घेतले त्या वाटीने अर्धा वाटी तूप घालायचं आहे आणि नीट भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मक्याचं पीठ घेतले त्या वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घालायचं आहे. आता याला गॅसवर ठेवायचं आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये साखर घातलं तरीही चालेल. ह्याला तांबूस कलर आलेला आहे. आता ह्याच्यात कट केलेले काजू बदाम घालूया, थोडीशी इलायची पूड. गूळ वितळलेला आहे. आता याला थोडं थोडं करून हे पाणी सोडून घेऊया. ह्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे झालं आपलं मक्याचा शिरा तयार. तुम्ही गोड कमी जास्तही करू शकता. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.